नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं ॲक्टिव्ह पूजामध्ये. मी पूजा. आज आपण एकदम क्रिस्पी कुरकुरीत असा डोसा बनवणार आहोत, ते पण बटाटा वापरून. तर हे पहा किती क्रिस्पी हा डोसा आहे पहा, आणि मस्त याला जाळी पडली आहे. सोडा इनो काहीही न वापरताना अतिशय क्रिस्पी असे आपण डोसे बनवणार आहोत. तर नाश्त्याला रोज रोज काय बनवायचं सुचत नसेल तेव्हा तुम्ही बटाटा आणि रव्यापासून असा हा नाश्ता बनवू शकतात. बनवायला अतिशय साधी रेसिपी आहे. चला बनवायला सुरुवात करूया. तर सगळ्यात अगोदर एक मोठा बटाटा इथे मी साल काढून बारीक असे तुकडे करून घेतलेत आणि स्वच्छ एक दोन वेळा पाण्याने धुवून घ्यायची, म्हणजे त्याचा सर्व स्टार्च निघून जाईल. तर आता आपण हा बटाटा मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेऊयात. आता याच्यामध्ये आपण थोडंसं मीठ टाकूया, म्हणजे बटाटा काळा पडणार नाही. तर अगदी थोडंसं मीठ टाकायचं आहे आणि आता हे एकदम मिक्सरला फिरवून घ्यायचे. तर जेवढं शक्य होईल तेवढं बारीक होईल तेवढं करायचं. आणि याच्यामध्ये आता आपण अर्धा पेला रवा टाकून घ्यायचे, जाड बारीक जो असेल तो वापरायचा आहे. आणि याच्यामध्ये अर्धा पेला पाणी टाकायचं. पाणी लागल्यास तर आणखीन टाकू शकतात. आणि जेवढं शक्य होईल तेवढं असं फाईन एकदम बारीक करून घ्यायचे. तर आता आपण हे सर्व मिश्रण बाउलमध्ये काढून घेऊया. तर तुम्हाला याची थिकनेस दिसत असेल तर अशा पद्धतीने हे वाटण करून घ्यायचे. थोडंसं मिक्सरच्या भांड्यात पाणी टाकायचं आणि मिश्रण मिक्सरच्या भांड्याला जे लागले ते सुद्धा याच्यामध्ये विसळून टाकायचं. आता इथे 2 चमचे आपण तांदळाचं पीठ टाकून घेणार आहोत. तांदळाचं पीठ नसेल तर तुम्ही गव्हाचं पीठ किंवा मैदासुद्धा वापरू शकतात किंवा 1 चमचा बेसन पीठ टाकलं तरी चालेल. आता हे चांगलं मिक्स करून घ्यायचे. तर लगेचच तांदळाचं पीठ मिक्स होतं, अजिबात याला वेळ लागत नाही. तर व्यवस्थित मिक्स केले आपण, हे पहा. आता जरी मिश्रण घट्ट असेल तरी आपण पुढे याच्यामध्ये पाणी टाकून घेणार आहोत आणि याची थिकनेस एकसारखी करून घेणार आहोत. तर आता इथे मी एक पेला पाणी आणखीन घेतले. लागेल तसं थोडं थोडं पाणी याच्यामध्ये टाकत जायचे. पाण्याचं काही प्रमाण नाही, रवा असल्यामुळे पाणी रवा शोषून घेतो आणि त्यामुळे पाणी आपल्याला घट्ट वाटत असेल मिश्रण तर टाकून घ्यायचे. तर हे पहा, असं मी हे पातळ केले तर पूर्ण एक पेला पाणी टाकून घेतले आणि अगोदरसुद्धा अर्धा पेला पाणी टाकलं होतं. तर व्यवस्थित हे मिश्रण आपलं बरोबर झालेलं आहे. आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकूया. आपण बटाटा वाटतानासुद्धा मीठ टाकलेलं आहे, लक्षात ठेवायचे. बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकून घेऊया. अर्धा चमचा चिली फ्लेक्स टाकली आहे. तुम्ही याच्यामध्ये भाज्यासुद्धा टाकू शकतात, बीट, गाजर, कोबी किंवा हिरवी मिरची टाकली चिरून बारीक एकदम तरीसुद्धा चालेल. चिली फ्लेक्स नसेल तर मग हिरवी मिरची टाकू शकतात. आता मिश्रण आपलं तयार आहे. आता आपण याच्यावर झाकण ठेवूया आणि हे मिश्रण बाजूला ठेवूया. याच्यासोबत खाण्यासाठी एक मस्त अशी शेंगदाणा आणि टोमॅटोची चटणी बनवणार आहोत. तर कढईमध्ये थोडंसं तेल टाकून घ्यायचे आणि अर्धी वाटी शेंगदाणे याच्यामध्ये आपण टाकून घेऊया. आता शेंगदाणे एक 2 मिनिटभर चांगले तेलामध्ये भाजून घ्यायचे आहेत.
शेंगदाणे कच्चे राहता कामा नये, चांगले 2 मिनिटभर लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत, म्हणजे चटणी अतिशय स्वादिष्ट बनते. आता याच्यामध्ये आपण 3 पाकळ्या लसणाच्या टाकून घेणार आहोत आणि लसूणसुद्धा चांगला भाजून घ्यायचा आहे. 2 सुक्या लाल मिरच्या इथे मी वापरलेल्या आहेत, तर अशा तोडून टाकून घेतलेत. आता हे सर्व आपल्याला चांगलं भाजून घ्यायचे, तर लसूणसुद्धा चांगला लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचे. तर इथे पाहू शकतात लसूणसुद्धा चांगला लालसर होईपर्यंत भाजून घेतला आहे. तर इथे मी मिडियम आकाराचे 2 टोमॅटो बारीक चिरून घेतलेत. आता याच्यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकून घेऊया आणि परत एकदा हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तर टोमॅटो मऊ सॉफ्ट होईपर्यंत चांगला शिजवून घ्यायचं आहे आपल्याला. चांगलं हे मिक्स करून घेतले. मीठ टाकल्यामुळे टोमॅटो पटकन मऊ होईल, वितळला जाईल. याच्यावरती झाकण ठेवूया आणि 2 मिनिट हा टोमॅटो शिजवून घेऊया. तर लगेचच टोमॅटो वितळला जातो मीठ टाकल्यामुळे. तर व्यवस्थित हे मिक्स करून घेऊया. आता हे ताटामध्ये काढूया, गॅस बंद करायचं आहे आणि हे थंड झालं की एकदम बारीक असं मिक्सरवरती वाटून घ्यायचे. लागलंच तर 1-2 चमचे पाणी टाकू शकतात. आता याला आपण तडका देऊन घेऊयात. तर थोडंसं तेल घेतले टोपामध्ये गरम करून यामध्ये पाव चमचा मोहरी, पाव चमचा जिरे आणि थोडासा कढीपत्ता तोडून टाकायचा आहे. आता हा गरम गरम तडका या चटणीमध्ये टाकून घ्यायचा आहे. तर अतिशय चविष्ट अशी आपली शेंगदाण्याची आणि टोमॅटोची चटणी बनलेली आहे. तर वाटण करताना तुम्हाला 1-2 चमचे पाणी टाकण्याची गरज वाटली तर टाकू शकतात. आणि चटणीसुद्धा आणखीन थोडीशी पातळ हवी असेल तर मिक्सरच्या भांड्यामध्ये 1-2 चमचे पाणी टाकून परत विसळून याच्यामध्ये टाकू शकतात. तर आपली चटणी तयार झालेली आहे. आता आपण डोसे बनवायला घेऊयात. तर इथे हे मिश्रण घट्ट झालेलं आहे थोडंसं, तर याच्यामध्ये मी आणखीन अर्धी वाटी पाणी टाकून घेतले आणि आता हे परत तळापासून व्यवस्थित हलवून घ्यायचे मिश्रण. पॅन गरम झालं की त्याच्यावरती थोडंसं तेल लावून घ्यायचं, पाणी शिंपडायचं आणि स्वच्छ रुमालने पुसून घ्यायचं. तवा चांगला गरम झालेला असावा, म्हणजे या डोशांना चांगली जाळी पडते. सोडा इनो काही हे न टाकता मस्त जाळीदार असे हे डोसे तयार होतात. तर टाकताना असं पेल्यानं किंवा एखाद्या वाटीने धार असलेल्या म्हणजे टोक असलेल्या टाकायचं, म्हणजे व्यवस्थित आपल्याला टाकता येतं. वरची साईड सुकली की थोडंसं तेल लावायचं आणि हा डोसा चांगला भाजू द्यायचा, पलटण्याची घाई करायची नाही. तर बाकीच्या डोशांपेक्षा या डोशाला भाजायला जरा जास्त वेळ लागतो, कारण आपण याच्यामध्ये बटाटा वापरलेला आहे, त्यामुळे हा डोसा भाजायला थोडा जास्त वेळ लागतो. जोपर्यंत वरची साईड चांगली ब्राऊन दिसत नाही तोपर्यंत हा डोसा पलटी करायचा नाही. तर डोसा चांगला आपण भाजून घेतला आहे. आता इथे आणखीन एक तुम्हाला मी डोसा बनवून दाखवते. तर पॅनवरती पाणी शिंपडून पॅन व्यवस्थित स्वच्छ पुसून घेतला आहे. आता याच्यावरती आपण परत एकदा पेल्याने व्यवस्थित मिश्रण टाकून घेऊयात. मिश्रण घट्ट वाटत असेल तर आणखीन थोडंसं पाणी तुम्ही याच्यामध्ये ॲड करू शकता.
पॅनवरती डोसा पसरवून घेतला की चांगला भाजू द्यायचा आहे. आपण पलटण्याची घाई करतो, त्यामुळे डोसे चांगले भाजले जात नाही आणि मग आपण म्हणतो डोसे तुटतात, व्यवस्थित बनत नाहीत. तर थोडासा वेळ द्यायचा. डोसे जर चांगले एक साईडने क्रिस्पी होईपर्यंत भाजले तर व्यवस्थित क्लीन डोसे निघतात, अजिबात तुटत नाहीत. त्यामुळे डोसा चांगला भाजून द्यायचा. हे पहा, असा याला कलर येऊ द्यायचा आहे. तर मी पॅन फिरून व्यवस्थित सर्व बाजूने हा डोसा भाजून घेते. जोपर्यंत असा लालसर रंग दिसत नाही तोपर्यंत डोसा काढायचा नाही, म्हणजे डोसा अजिबात तुटणार नाही. तर आता हा डोसा चांगला भाजलेला आहे, आपण काढून घेऊयात. तर तुम्ही पाहिलंच आहे, आपण इनो सोडा काहीच टाकलं नाही तरीसुद्धा किती क्रिस्पी हे डोसे बनलेले आहेत. मिश्रण जेवढं पातळ करेल आणि डोसा जेवढा व्यवस्थित भाजला जाईल तेवढाच हा डोसा क्रिस्पी बनतो. तर अशा पद्धतीने आपण येथे 2 डोसे बनवून घेतलेले आहेत. तर बाकीचे सुद्धा सर्व राहिलेले आपण असेच डोसे बनवून घेऊयात. डोसे क्रिस्पी बनवण्याच्या 3 टिप्स महत्त्वाच्या आहेत. ते म्हणजे मिश्रण पातळ पाहिजे, तवा चांगला तापलेला पाहिजे आणि डोसा बनवला की तो व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे चांगली ब्राऊन कलर येईपर्यंत. तर असेच बाकीचे सर्व आपण डोसे बनवून घेणार आहोत. तर पहा किती क्रिस्पी हा डोसा बनलेला आहे आणि जाळी तर अतिशय भन्नाट पडलेली आहे. हे पहा, जेवढा डोसा चांगला भाजला जाईल तेवढा डोसा क्रिस्पी बनणार आहे. त्यासाठी मिश्रण पातळ हवं आहे. तर नक्की एकदा करून पहा. बघा कसा कलर आला आहे, असा रंग येईपर्यंत डोसा चांगला भाजून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने आपण बटाटा वापरून मस्त असे हे डोसे बनवलेले आहे. तर तुम्ही हे डोसे कधी बनवले नसतील तर बनवून पहा आणि चटणीसुद्धा एकदा ट्राय करा. तर कशी वाटले तुम्हाला ही साधी सोपी डोसा आणि चटणी ह्या दोन्ही रेसिपी नक्की कमेंटमध्ये सांगा. माझ्या रेसिपी पाहायला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट, शेअर करा. तर तुमच्या फ्रेंड्सला डोसे आवडतात त्यांना नक्कीच हे रेसिपी शेअर करा, त्यांनासुद्धा हे डोसे खूप आवडतील. तर अशा साध्या सोप्या भन्नाट रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे तुम्ही रोजच्या रोज व्हिडिओ पाहू शकता. रोजच्या रोज तुम्हाला व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळेल आणि कोणतीच रेसिपी मिस करणार नाही. सबस्क्राईब करणं, बेल आयकॉनवर क्लिक करणं हे अगदी फ्री आहे. तर आपण भेटूया पुढच्या अशा साध्या सोप्या भन्नाट घरगुती साहित्यात तयार होणाऱ्या रेसिपीमध्ये. आणि रेसिपी कशी वाटली हे नक्की कमेंटमध्ये सांगा. तुमच्या छान छान कमेंट वाचून आणखीन छान उत्साह येतो आणखीन नवनवीन रेसिपी बनवण्यासाठी. आपण भेटूया अशाच पुढच्या साध्या सोप्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.
आज आपण खमंग खुसखुशीत तिखट पुऱ्या करणार आहोत, तेही मिश्र पिठांच्या. तर कमी साहित्यात कमी वेळेत या पुऱ्या तयार होतात आणि खायला तर खूप छान लागतात. एकदम खरपूस खमंग खुसखुशीत अशा या पुऱ्या लागतात खाण्यासाठी. तर आपण दहीसोबत खाऊ शकतो, नाश्त्यासाठी तुम्ही बनवू शकतात किंवा चहासोबतसुद्धा अप्रतिम लागतात. तर चला लगेच रेसिपी बनवायला सुरुवात करूया. अजिबात व्हिडिओ स्किप करू नका, तुम्हालासुद्धा खूप या पुऱ्या बनवायला आवडतील. सगळ्यात अगोदर आपण एक वाटी गव्हाचे पीठ घेतले. आता इथे आपण पाव वाटी ज्वारीचे पीठ घेतले आणि याच्यामध्ये पाव वाटी बेसन पीठ टाकूयात. तर इथे आता 2 चमचे रवा टाकूया. रवा टाकल्यामुळे पुऱ्या चांगल्या खमंग खुसखुशीत होतात. पाव चमचा ओवा घ्यायचा आहे आणि हातावरती असा तो चोळून टाकायचा, म्हणजे ओव्याचा सुद्धा स्वाद पुऱ्यांमध्ये खायला खूप चांगला लागतो. तर इथे मी पाव चमचा हळद घेतली, छोटा 1 चमचा लाल मिरची पावडर आणि पाव चमचा जिरे घेतले, ते सुद्धा टाकून घेऊयात. तर इथे मी लाल मिरची पावडर टाकली आहे, त्याऐवजी तुम्ही एकदम बारीक हिरवी मिरची कुटून टाकली किंवा चिरून एकदम बारीक टाकली तरी चालेल. 2 चमचे तीळ टाकून घेऊयात. भरपूर अशी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकायची आहे. आता आपण कोथिंबीर बारीक चिरून टाकली आहे तर त्याचे देठ घ्यायचे नाहीत, नाहीतर मग आपल्या पुऱ्या फुटू शकतात. तर चवीनुसार मीठ टाकूया आणि हाताने हे सर्व अगोदर मिक्स करून घेऊयात. तर सर्व जिन्नस चांगले मिक्स केलेत. आता याच्यामध्ये थोडं थोडं पाणी टाकायचे आणि हे पीठ आपल्याला घट्ट असं मळायचे, पातळ करायचं नाही, त्यामुळे पाणी थोडं थोडंच टाकायचे. तर पीठ घट्ट झालं तरी चालेल, पण पातळ होऊ द्यायचं नाही. पातळ झालं तर पुऱ्या व्यवस्थित बनणार नाहीत. तर थोडं थोडं पाणी टाकून इथे मी हे पीठ मळून घेते. तर आता आपण पीठ घट्ट मळलं तर पुऱ्या करण्यापर्यंत थोडंसं ते मऊ होतं. आपण याला रेस्टसुद्धा देणार आहोत. तर पीठ चांगलं मळून झाले, आता वरून थोडंसं तेल टाकून घेऊयात आणि परत जरा याला मऊ करून घेऊया. तर तुम्हाला दिसत असेल मळताना की पीठ मी कसं घट्ट ठेवलेलं आहे, हे पहा. अशा पद्धतीने याला घट्ट मळून घ्यायचे. आता झाकण ठेवूयात आपण, याच्यामध्ये रवा टाकलाय त्यामुळे रवा चांगला फुलला जाईल. आता झाकण ठेवूया आणि 5 मिनिट रेस्ट होऊ देऊयात. तर 5 मिनिटांनी पीठ चांगलं मुरलेलं आहे, हे पहा, मऊ झाले थोडंसं. आता पोळपाटाला तेल लावूया आणि हाताने थोडंसं पीठ मऊ करून घेऊयात. तर अशा पद्धतीचं पीठ मळायचं म्हणजे पुऱ्या चांगल्या खमंग खुसखुशीत होतात आणि फुगतातही चांगल्या आणि बराच वेळ अशाच फुगलेल्या या पुऱ्या राहतात. तर मी ते छोटे छोटे याचे गोळे करून घेते. तुम्ही मोठी एक चपाती करून एखाद्या ग्लासने किंवा धार असलेल्या डब्याने कापून घेऊ शकतात.
तर इथे मी असे गोळे करून घेतलेत पोळपाटाला आणि थोडंसं लाटण्याला तेल लावून घ्यायचं आणि ही पुरी लाटून घ्यायची. तर लाटताना एक काळजी घ्यायची आहे, पुऱ्या लाटताना खूप घट्ट असं म्हणजे जाड ठेवायच्या नाही आणि खूप पातळही लाटायच्या नाही, मीडियम अशा लाटून घ्यायच्यात. तर हे पहा, अशी मी याची थिकनेस ठेवली आहे, खूप जाडही नाही केली आणि खूप पातळही नाही आहे लाटली. तर अशा पद्धतीने आपण बाकीच्यासुद्धा पुऱ्या लाटून घेऊया. तर तुम्हाला अशा एकदम लाटून लहान लहान घेऊ शकतात किंवा डब्याने सुद्धा कापून घेऊ शकतात. तर मी इथे डब्याने याला गोल आकार देऊन घेणार आहे. तुम्हाला दाखवण्यासाठी मी दोन पुऱ्या अशा लाटून घेतलेल्या. तर त्याला आता आपण कट करून घेऊया. तर असा धार असलेला डबा किंवा एखादा ग्लास घ्यायचा आणि त्याने या पुऱ्या अशा कट करून घ्यायच्या. साईडचं पीठ राहिलेलं आपण परत त्या पिठामध्ये टाकून त्याच्यासुद्धा पुऱ्या बनवून घेणार आहोत. तर तुम्हाला याची थिकनेस जाणवत असेल, अशा पद्धतीने या पुऱ्या बनवून घ्यायच्या आहेत. तर साईडचंसुद्धा पीठ लगेच त्या पिठामध्ये ठेवायचं म्हणजे ते सुकणार नाही. तर अशा पुऱ्या मी इथे एवढ्या बनवून घेतलेत, पाहू शकतात मस्त एकसारख्या एक साईजच्या सर्व पुऱ्या दिसत आहेत. तर बाकीचे सुद्धा सर्व राहिलेल्या पुऱ्या आपण अशाच बनवून घेऊयात. तर आता तळायला घेऊयात. तुम्हाला दिसत असेल इथे फक्त आपण कोथिंबीरचे पानं टाकलेले आहेत, देठ टाकायचे नाही म्हणजे आपल्या पुऱ्यासुद्धा फुटणार नाहीत. तर तेल गरम करून घेऊयात. तेल चांगलं कडकडीत गरम करून घ्यायचे. इथे खूप महत्त्वाची एक तुम्हाला टिप सांगणार आहे. पुऱ्या तळण्यासाठी तेल चांगलं कडकडीत गरम करून घ्यायचे. तर इथे मी छोटा पिठाचा गोळा टाकून पाहिला तर पटकन तो वरती आलाय. अशा पद्धतीने तेल तापवून घ्यायचे म्हणजे कसं पुऱ्यासुद्धा टाकल्या टाकल्या चांगल्या तळल्या जातील आणि टम्म अशा फुगणार आहेत. तेल जर चांगलं तापलेलं नसेल तर पुऱ्या चांगल्या फुगत नाहीत. इथे पाहू शकतात एक आपण पुरी टाकून घेतली आणि टाकल्या टाकल्या अशी फुगलेली आहे. त्यामुळे तेल चांगलं कडकडीत गरम करून घ्यायचे आणि पुरी तळताना फक्त दोन साईडनेच तळून घ्यायची, जास्त वेळ अलटीपलटी करायची नाही, नाहीतर पुऱ्या खूप तेलकट होतात. तर इथे पाहू शकता दोन्ही साईडने ही पुरी तळून घेतली आणि लगेचच तळली गेली आहे. तर अशा पद्धतीने आपण पुऱ्या तळून घेणार आहोत. गॅसची फ्लेम कमी ठेवली आणि तेल चांगलं तापलं नसेल तर त्या पुऱ्या फुगतही नाहीत आणि खूप तेलकट होतात. तर हे पहा, दुसरीसुद्धा मी पुरी टाकून घेतली आहे. तेल जर खूपच गरम झालेलं असेल कडकडीत तर गॅसची फ्लेम थोडी मीडियम करा आणि मग पुऱ्या तळून घ्या. पण तेल चांगलं तापलेलं असावं तरच या पुऱ्या चांगल्या टम्म फुगलेल्या बनणार आहेत. तर अशा पद्धतीने आपण बाकीच्या राहिलेल्या सर्व पुऱ्या तळून घेऊयात. तुम्हाला दिसत असेल पुऱ्या किती टम्म अशा फुगलेल्या आहेत आणि या पुऱ्या करून किती वेळ जरी ठेवल्या तरी अशाच राहतात, अजिबात या पुऱ्यांची हवा जात नाही किंवा मऊ पडत नाहीत. या पुऱ्या आहेत अशाच खमंग खुसखुशीत टम्म फुगलेल्या राहतात. तर दिसतायत ना एकदम भारी आणि कलरही खूप छान येतो. त्यासाठी तेल चांगलं अगोदर तापून घ्यायचे, तळण्याची घाई करायची नाही. तेल कडकडीत गरम करून घ्या आणि मग पुऱ्या अशा तळून घ्या.
तर बाकीच्या सर्व पुऱ्या मी इथे तळून घेतले. तर पाहू शकतात पहिल्या पुरीपासून ते मी 4 ते 5 पुऱ्या इथे करून घेतलेत. सर्व पुऱ्या तळेपर्यंत आहे तशा पुऱ्या सर्व फुगलेल्या आहेत. तर तुम्ही या पुऱ्या दहीसोबत खावा किंवा चहासोबत खावा, अप्रतिम लागतात. तर पाहू शकता दिसतायत ना एकदम भारी, कलरही खूप छान आला आहे. आपण याच्यामध्ये रवा टाकला आहे त्यामुळे खुसखुशीत या पुऱ्या बनलेल्या आहेत. तर नक्की एकदा करून पहा. आपण नेहमीच गव्हाच्या पिठाच्या तर पुऱ्या करतच असतो, तर अशा मिश्र पिठांच्या पुऱ्यासुद्धा तुम्ही करू शकतात. मस्त या पुऱ्या आहे अशा टिकतात. प्रवासात जात असेल तर तुम्ही या पुऱ्या घेऊन जाऊ शकतात आणि झटपट होतात, वेळसुद्धा लागत नाही. तर झटपट आपल्या इथे मिश्र पिठांच्या खमंग खुसखुशीत तिखट पुऱ्या तयार झालेल्या आहेत. तर कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी नक्की कमेंटमध्ये सांगा. माझ्या रेसिपी तुम्हाला पाहायला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट, शेअर करा. आपण भेटूया पुढच्या अशा साध्या सोप्या घरगुती साहित्यात तयार होणाऱ्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय. एकदम पौष्टिक हेल्दी ते म्हणजे गव्हाच्या पिठापासून तर कसा बनवायचा ती रेसिपी शेवटपर्यंत नक्की पहा. घरात असणाऱ्या साहित्यातच आपण हा हेल्दी नाश्ता बनवतोय. तर चला लगेचच सुरुवात करूया. सगळ्यात अगोदर आपण इथे एक वाटी गव्हाचं पीठ घेतले आणि काही भाज्या घेतलीत. तर एका बाउलमध्ये हे सर्व एक वाटी गव्हाचं पीठ आपण या बाउलमध्ये टाकून घेऊयात. आता इथे मी काही भाज्या घेतलेल्या आहेत. तुमच्याकडे ज्या भाज्या असतील त्या तुम्ही घेऊ शकतात. 2 चमचे रवा टाकून घ्यायचा आहे, बारीक रवा, त्यामुळे हा नाश्ता खायला खुसखुशीत खमंग होतो. आता इथे आपण 1 चमचा चिली फ्लेक्स टाकून घेऊयात. तर इथे मी बारीक चिरून घेतलेला कांदा आहे, शिमला मिर्च, टोमॅटो आणि कोथिंबीर. तुम्ही इथे कोणत्याही भाज्या वापरू शकता, जसं की तुमच्या मुलांना ज्या भाज्या आवडतात ते तुम्ही इथे टाकू शकतात. बटाटा किस करून टाकायचा, स्वच्छ धुवून 2-3 वेळा पिळून घ्यायचा. बटाट्याचा किस, बीट, गाजर, कोबी कोणत्याही भाज्या इथे वापरू शकतात किंवा पालक बारीक चिरून टाकला तरीसुद्धा चालेल. खूप पोटभरीचा आणि हेल्दी असा हा नाश्ता तयार होतो. तर इथे सर्व भाज्या टाकून घेतलेत. आता आपण याच्यामध्ये पाव चमचा हळद, छोटा 1 चमचा लाल मिरची पावडर, पाव चमचा जिरे टाकूया, पाव चमचा धना पावडर टाकूया आणि थोडासा सब्जी मसाला टाकूया. तुमच्याकडे जे मसाले असतील ते इथे वापरले तरीही चालेल. चवीनुसार मीठ टाकून घेऊयात. आता हे सर्व आपण पाणी टाकून चांगलं मिक्स करून घ्यायचे. तर पाणी एकदम टाकायचं नाही, थोडं थोडं करून पाणी टाकायचं, म्हणजे याच्या जास्त प्रमाणात गुठळ्या होणार नाही आणि आपल्याला व्यवस्थित हे मिक्ससुद्धा करता येईल. तर हे मिश्रण आपण खूप घट्टही ठेवणार नाही आणि खूप पातळसुद्धा करणार नाही, मीडियम याची थिकनेस ठेवायची.
तर थोडं थोडं पाणी टाकून घेते आणि हे पीठ चांगलं भिजवून घ्यायचे. तर मला इथे संपूर्ण हे पीठ भिजवण्यासाठी एक ग्लास आणि वरती थोडंसं पाणी लागलेलं आहे. पाण्याचं काही प्रमाण नाही, कमी जास्त होऊ शकतं पाणी. तर इथे मी पाणी सर्व टाकून घेतले आणि आता हे चांगलं मिक्स करून घ्यायचे. याच्यामध्ये सर्व गुठळ्या झालेल्या मोडून घ्यायच्या आहेत आणि भाज्यासुद्धा व्यवस्थित याच्यामध्ये मिक्स झालेत. तर या पद्धतीचे आपल्याला थिकनेस हवे, हे पहा, असं मिश्रण तयार करून घ्यायचे. चला आता लगेच हा नाश्ता बनवायला सुरुवात करूया. तवा गरम झाला की याच्यावरती थोडंसं तेल लावून घेऊयात आणि इथे आपण आता 2 ते 3 पळी, छोटा चमचा आहे, छोट्या चमच्याने हे 3 चमचे मिश्रण मी याच्यावरती टाकून घेते. मिश्रण तव्यात टाकण्याच्या अगोदर तळापासून व्यवस्थित हलवून घ्यायचे, म्हणजे भाज्या वगैरे व्यवस्थित आपल्याला तव्यामध्ये टाकता येतात, नाहीतर भाज्या सर्व तळाशी जाऊन बसतात. तर हे पहा, असं हलवून हलवून हे चमच्याने तव्यामध्ये मिश्रण टाकून घ्यायचे आणि चमच्याने याला थोडासा असा गोलाकार आकार द्यायचे आणि पसरवून घ्यायचे. जिथे तुम्हाला जाडसर वाटत असेल ती साईड अशी चमच्याने पसरवून घ्यायची आणि एकसारखी करून घ्यायची. लहान मोठे तुम्हाला जसा हा नाश्ता आवडेल तसा तुम्ही बनवून घेऊ शकतात. तर आता सर्व चांगलं पसरवून घेतले. साईडने याला थोडंसं तेल सोडून घ्यायचे, म्हणजे खरपूस अशी एक साईड याची चांगली भाजली जाईल. वरचे साईड चांगले सुकले की मग आपण पलटी करून घ्यायचे. तर हे पहा, अशा याच्या कडा मोकळ्या होतात तेव्हा समजून जायचं की व्यवस्थित चांगलं एक साईड भाजलेली आहे आणि वरचीसुद्धा साईड सगळी सुकून जाते. आता साईडने अगोदर हे मोकळं करून घ्यायचे आणि मग पलटी करायचे. निघत नसेल तर थोडा वेळ भाजून घ्या. व्यवस्थित जर ते खालून भाजलं तर ते निघलं जाईल आणि तव्याला चिकटणार नाही. आता वरूनसुद्धा तेल लावून घेऊयात, म्हणजे जेव्हा आपण पलटी करू तेव्हा दुसरी साईडसुद्धा छान खरपूस भाजली जाईल. तर इथे पाहू शकतात किती छान याला रंग आला आहे आणि मस्त खमंग खरपूस असं आपण हे भाजून घेतले. आता आपण दुसरी साईडसुद्धा चांगली भाजून घेऊयात. तर मीडियम गॅसवरच हा नाश्ता भाजून घ्यायचा आहे. मीडियम गॅसवरती भाजून घेतल्यामुळे आतपर्यंत चांगलं हे भाजलं जातं. तर इथे पाहू शकता दुसरी साईडसुद्धा मस्त खरपूस होईपर्यंत भाजून घेतली. तर दोन्ही साईडने अलटीपलटी करून आपण हा नाश्ता खरपूस होईपर्यंत भाजून घेतला आहे. आता आपण ताटामध्ये काढून घेऊया. तुम्हाला दिसत असेल किती छान याला रंग आला आहे आणि याच्यामध्ये भरपूर भाज्या टाकल्यात, त्यामुळे खायला खूप छान लागतो हा नाश्ता. तर सेम दुसरासुद्धा आपण असंच बनवून घ्यायचे. तव्यावरती थोडंसं तेल टाकून घ्यायचं आणि आणि थोडंसं मिश्रण तव्यावरती टाकून हलक्या हाताने असं पसरवून घ्यायचं, याला गोल असा आकार द्यायचा आणि मीडियम गॅसवरच भाजून घ्यायचे. म्हणजेच चांगलं ते भाजलं जाणार आहे आणि आतमध्ये अजिबात कच्चेपणा राहणार नाही आणि खायलासुद्धा मग ते खमंग खरपूस लागेल. नाहीतर पटकन घाईमध्ये गॅस मोठा करून जर भाजलं तर ते व्यवस्थित भाजलं जाणार नाही, त्यामुळे मीडियम गॅसवरच भाजून घ्यायचे. तर बघा इथे दुसरंसुद्धा आपण हे पलटी करून घेतले आणि यालासुद्धा किती छान खरपूस असा रंग आलेला आहे. त्यामुळे मीडियम गॅसवरच हा नाश्ता भाजून घ्यायचा. तर थोडंसं तेल टाकून घेऊया आणि दुसरी साईडसुद्धा चांगली भाजून घेऊयात. अलटीपलटी करून दोन्ही साईडने आपण याचीसुद्धा दोन्ही साईड चांगल्या भाजून घेतलेल्या आहेत. तर झटपट आपला इथे हा नाश्ता तयार झालेला आहे. तर तुम्हाला इथे मी दोन बनवून दाखवलेत. एकदम भन्नाट आणि झटपट असा हा नाश्ता तयार होतो. बाकीचे सुद्धा सर्व आपण असेच बनवून घेणार आहोत. तर किती कमी वेळेत आणि किती कमी साहित्यात आपण हा नाश्ता बनवलेला आहे. सॉससोबत, शेजवान चटणीसोबत किंवा असंच खाल्ला तरीसुद्धा खूप छान लागतो. याच्यामध्ये भाज्या आहेत, त्याचा एक क्रंचीनेस लागतो खाताना आणि वेळही लागत नाही. कमी साहित्यात कमी वेळेत झटपट आपला नाश्ता तयार होतो. एखाद्या वेळेस आपण भाजी आणायला विसरतो किंवा नाश्त्याला काय भाजी बनवायचं हेही सुचत नाही, त्यावेळेस तुम्ही डायरेक्ट घरात ज्या काही भाज्या असतील त्या अशा गव्हाच्या पिठामध्ये टाकून हा नाश्ता एकदम हेल्दी, टेस्टी, पोटभरीचा बनवू शकतात. तर झटपट होते की नाही रेसिपी, तर नक्की करून पहा. आणि भाजताना तेवढी एक टीप लक्षात घ्या की हा नाश्ता खरपूस होईपर्यंत मीडियम गॅसवर भाजून घ्यायचा आहे. तर मस्त असा आपला इथे नाश्ता तयार झालेला आहे. बनवायलासुद्धा खूप साधा सोपा हा नाश्ता आहे. तर नक्की एकदा करा आणि तुम्हाला कशी वाटली ही झटपट होणारी रेसिपी तेही कमेंटमध्ये सांगा. माझ्या रेसिपी पाहायला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट, शेअर करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे तुम्ही कोणतीच रेसिपी मिस करणार नाही आणि प्रत्येक वेळेस तुम्हाला व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळेल, शॉर्ट व्हिडिओ, लाँग व्हिडिओ पाहायला मिळतील. आपण भेटूया पुढच्या अशा साध्या सोप्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.